आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. इराणची पेट्रोकेमिकल्स उत्पादनांची मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्री केल्याप्रकरणी ट्रम्प प्रशासनानं भारतातील सहा कंपन्यांवर निर्बंध लागू केले. ट्रम्प यांनी जाहीर केल्याप्रमाणे कुठलाही देश किंवा व्यक्ती इराणचे तेल किंवा पेट्रोकेमिकल उत्पादनांची खरेदी करत असेल तर अमेरिकेचे निर्बंध त्यावर लागू होतील. अशा कंपन्यांना अमेरिकेबरोबर व्यापार करता येणार नाहीये. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी सरकारला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत रशियाच्या हाय-स्पीड रेल्वे नेटवर्कच्या उभारणीसाठी एक रोडमॅप विकसित करण्याचे निर्देश दिले. Moscow Saint Petersburg high speed railway लाईनसाठी प्रारंभिक निधी म्हणून राष्ट्रीय संपत्ती निधीतून वाटप केलेल्या तीनशे अब्ज रुबलचा वापर करण्याच्या योजनांची रूपरेषा आखण्याचे आदेशही रशियन राष्ट्रपतींनी सरकारला आणि रशियाच्या सर्वात मोठ्या कर्जदात्याला दिले आहेत. इस्रायली युद्ध विमानांनी पूर्व आणि दक्षिण लेबनॉनमधील अनेक भागांवर जोरदार हवाई हल्ले केलेत आणि लेबनीज गट हिजबुल्लाहच्या ठिकाणांना लक्ष्य केलंय. दरम्यान इस्रायल डिफेन्स फोर्सने म्हटलंय की त्यांच्या हवाई दलानं बेका व्हॅली, पूर्व लेबनॉन आणि दक्षिण लेबनॉनमधील धोरणात्मक शस्त्रास्त्र उत्पादन आणि साठवणुकीच्या ठिकाणी हल्ले केलेत. रशियाने कीववर मोठा क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ला केलाय, ज्यामध्ये सोळा जणांचा मृत्यू झालाय आणि शंभरहून अधिक जण जखमी झाले. युक्रेनियन अधिकाऱ्यांनी सांगितले की जवळजवळ साडेतीन वर्षांपूर्वी पूर्ण प्रमाणात आक्रमण सुरू झाल्यापासून राजधानीत मुलांवर झालेला सर्वात वाईट हल्ला आहे. वॉशिंग्टनमध्ये झालेल्या तीव्र वाटाघाटींच्या अंतिम फेरीनंतर अमेरिकेने बांगलादेशातून येणाऱ्या वस्तूंवरील करदर वीस टक्क्यांपर्यंत कमी केलाय, जो मागील पस्तीस टक्क्यांपेक्षा लक्षणीय घट आहे. वॉशिंग्टन डीसी येथे बांगलादेशी अधिकारी आणि अमेरिकेच्या व्यापार धोरणावर देखरेख करण्यासाठी जबाबदार असलेल्या मुख्य संस्थेच्या कार्यालयाच्या वॉशिंग्टन डीसी येथे झालेल्या चर्चेच्या अंतिम फेरीनंतर ही घोषणा करण्यात आली आहे. चीनने नुकतेच एक हजार किलोमीटर पल्ल्याचे बीव्हीआर क्षेपणास्त्र यशस्वीपणे चाचणीद्वारे सिद्ध केले, अशी माहिती साऊथ चायना मॉर्निंग पोस्टनं दिली आहे. हे क्षेपणास्त्र इतके प्रगत आहे की जगातील सर्वोच्च तंत्रज्ञानयुक्त लढाऊ विमानांसारख्या F thirty five, F twenty two Raptor, Rafale, Sukhoi आणि अगदी भविष्यातील बी ट्वेंटी वन रायडर सारख्या विमानांना देखील एक हजार किलोमीटर अंतरावरून लक्ष्य करू शकते.
गाझातील भीषण परिस्थितीमुळे हजारो लोक उपासमारीच्या उंबरठ्यावर उभे आहेत. अनेकांना दिवसेंदिवस अन्न मिळत नसल्याचं चित्र आहे. लहान मुलांपासून ते मातांपर्यंत अनेकांचे आयुष्य धोक्यात आले. संयुक्त राष्ट्रांसह अनेक संस्थांनी गाझामध्ये मोठ्या प्रमाणावर भुकेमुळे मृत्यू होण्याची शक्यता असल्याचा इशारा दिलाय. बेंगळुरूमधील एका विशेष न्यायालयानं माजी खासदार प्रज्वल रेवण्णा यांना लैंगिक शोषण आणि बलात्कार प्रकरणात दोषी ठरवले. बेंगळुरू येथील लोकप्रतिनिधींसाठीच्या विशेष न्यायालयानं अठरा जुलै रोजी बलात्कार प्रकरणाची सुनावणी पूर्ण केली होती आणि निकाल राखून ठेवला होता. दोन ऑगस्ट म्हणजेच उद्या शिक्षा जाहीर होणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जगभरातील प्रमुख व्यापारी भागीदारांवर कर वाढवण्याच्या कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केली आहे. प्रशासनाचे म्हणणे आहे की ते अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला आणि राष्ट्रीय सुरक्षेला हानी पोहोचवते. नवीन धोरणानुसार अडुसष्ट देश आणि सत्तावीस सदस्यीय युरोपियन युनियनला दहा टक्के डिफॉल्ट टॅरिफचा सामना करावा लागेल. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बहुतेक गैर ऑटोमोटिव्ह आणि धातू नसलेल्या वस्तूंवर तीस टक्के कर टाळण्यासाठी मेक्सिकोला नव्वद दिवसांची मुदतवाढ दिली आहे, ज्यामुळे व्यापक व्यापार करारावर वाटाघाटी करण्यासाठी अधिक वेळ मिळतोय. म्यानमारने नवीन केंद्र सरकार स्थापनेची घोषणा केली असून म्यानमारच्या राष्ट्रीय संरक्षण आणि सुरक्षा परिषदेने एन डी एस सी ने आज एक नवीन केंद्र सरकार आणि राज्य सुरक्षा आणि शांतता आयोगाची स्थापना केली आहे. म्यानमार रेडिओ आणि टेलिव्हिजननुसार केंद्र सरकारचे नेतृत्व पंतप्रधान यू न्यो साव यांच्याकडे आहे आणि राज्य सुरक्षा आणि शांतता आयोगाचे अध्यक्ष वरिष्ठ जनरल मिन आंग हाईन आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीमध्ये पीएम किसान योजनेअंतर्गत वीस हजार पाचशे कोटी रुपयांचं वाटप करणार असून उद्या त्यांच्या संसदीय मतदारसंघातील वाराणसीला भेट देणार आहेत आणि सुमारे दोन हजार दोनशे कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचे भूमिपूजन आणि उद्घाटन करणार आहेत. या प्रसंगी पंतप्रधान मोदी एका सार्वजनिक सभेलाही संबोधित करणार आहेत. विविध मुद्द्यांवरून विरोधकांच्या गोंधळामुळे संसदेची दोन्ही सभागृहे दिवसभरासाठी तहकूब करण्यात आली. राज्यसभेचे कामकाज प्रथम दुपारी बारा वाजेपर्यंत आणि नंतर शेवटी दिवसभरासाठी तहकूब करण्यात आले. लोकसभेचे कामकाज प्रथम दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आले आणि नंतर अखेर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आले. मोहित सुरी यांचा सैयारा फक्त बारा दिवसांत दोन हजार पंचवीस मधील परदेशातील सर्वात यशस्वी हिंदी चित्रपट ठरलाय. सैयाराने बॉक्स ऑफिसवर अकरा दिवसांत जगभरात चारशे कोटींची कमाई केली आहे. भारतीय चित्रपटसृष्टीतील आजवरचा सर्वात यशस्वी प्रेमकथा म्हणून सैयाराने आणखी एक मोठा विक्रम आपल्या नावे केलाय. अवघ्या बारा दिवसांत या चित्रपटाने परदेशी बाजारात सुमारे नव्वद कोटी रुपये कमावलेत.
भारतीय महिला कुस्तीगीरांनी अथेन्स येथे झालेल्या दोन हजार पंचवीसच्या अंडर सतरा जागतिक कुस्ती स्पर्धेत प्रभावी कामगिरी करत दोन सुवर्ण, दोन रौप्य आणि एका कांस्य पदकांसह एकूण पाच पदके जिंकली आहेत. रचनानं महिलांच्या त्रेचाळीस किलो फ्रीस्टाईल प्रकारात चीनच्या झिन हुआंगवर तीन शून्य असा विजय मिळवून भारताला पहिले सुवर्णपदक जिंकून प्रसिद्धी मिळवली. त्यानंतर लगेचच अश्विनी विष्णोईने पासष्ट किलो गटात यश मिळवून आणखी एक सुवर्णपदक जिंकून गौरवात भर घातली आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.